या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण सर्वजण व्यासपीठावरील मेघनाताई ताई आदरणीय भरोसेसाहेब वरपूरकर साहेब बोडीकर साहेब सर्व व्यासपीठावरील मान्यवर समोर उपस्थित सर्व कार्यकर्ते पदाधिकारी खर तर कालच आपल्या सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांनी विकासात्मक दृष्ट्या या, या परभणी शहराला भारतीय जनता पार्टीची कशी प्रगतीची साथ हवी आहे हे मांडण्याचा प्रयत्न केला त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे खरं तर मी येत असतानाच इथली असणारी परिस्थिती काय राजकीय काय समीकरण होऊ शकतील या सर्व गोष्टीचा आढावा घेत घेत धेध इथपर्यंत पोहोचणार आणि मग यामधून एक गोष्ट या फार महत्वाची लक्षात येते की तुम्हाला आम्हाला सर्वांना अधिक काम करण्याची गरज आहे येणारे आठ ते दहा दिवस जे आता शिल्लक आहे या दिवसांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बूथ लेवलवरती जाऊन खालीपर्यंत खालीपर्यंत मतदारांपर्यंत जाणं मतदारांना हे समजून सांगणं की भारतीय जनता पार्टी का कमळ हे चिन्ह आणि त्यासमोरील बटन दाबायचं का अतिशय सोप्या सोप्या भाषांमध्ये हे तुम्हाला मला सर्वांना सांगणं हे अत्यंत गरजेचं आहे अनेक विषय सांगता येऊ शकतात परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की प्रगतीची साथ जर कोणाला हवी असेल तर भाजपाशिवाय पर्याय नाही हे तुम्हाला प्रत्येकाला समजून सांगितलं पाहिजे तेवढी वर्ष हा संपूर्ण भाग आणि या भागामधील असणाऱ्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये एकच गोष्ट लक्षात येते की तुम्हाला आम्हाला सर्वांना विकासाच्या दिशेने आम्हाला पाऊल उचलायचं आहे आणि विकासाच्या दिशेने जर पाऊल उचलायचं असेल तर हीच एक संधी आहे भावनिक आव्हानं बळी पडू नका हे लोकांना पहिलं सांगितलं पाहिजे या अगोदर तुम्ही आम्ही सर्वजण जाणताय या भागातून निवडून येणारे प्रत्येक लोकप्रतिनिधी हे भावनिक आव्हान करतात भावनिक आव्हान करतात आणि मग त्या भावनिक आव्हानांना सर्वच्या सर्व मतदार जे आहेत ते मतदारांना त्या दिशेने जाणं हे असं वाटतं की हो नाही हे खरं आहे त्यामुळे ही सर्व मंडळी जी भावनिक आव्हान करतात त्यांना थोडंसं दूर सारलं पाहिजे या भावनिक आव्हानांपासून मतदारांना एकदा संधी एकदा संधी ही भारतीय जनता पार्टीला द्या एकदा संधी भारतीय जनता पार्टीला द्या हे आपण सांगितलं पाहिजे हे पटवून दिलं पाहिजे दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला महाविकास आघाडीचं त्यावेळेचं असणारं युपीएचं सरकार देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी एन डी एचे त्यावेळेच्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे एनडीएचे पंतप्रधान पदाचे उमेदवार झाले त्यावेळेला त्यांनी त्यांनी संपूर्ण देशामध्ये प्रवास केला आणि त्यांनी प्रत्येक देशातील असणाऱ्या नागरिकांना हे सांगण्याचा प्रयत्न केला की मला एकदा संधी द्या माझ्या विचारधारेला एकदा संधी द्या माझ्या विचारधारेला एकदा संधी द्या मानवता आणि एकात्मवाद या दोनही विषयाला घेऊन मी येणाऱ्या काळामध्ये या देशाला एक वेगळी दिशा देईल स्कील स्केल आणि स्पीड या तीनही गोष्टी तीनही गोष्टी एकत्र घेऊन जाऊन या देशातील असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शेतकरी असेल कष्टकरी असेल प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद कसा निर्माण होईल यासाठी मी माझ्या माझ्या जीवनामध्ये मला मिळालेल्या संधीचा योग्य प्रकारे वापर करेन मी प्रधान सेवक म्हणून काम करेन हे त्यांनी त्यावेळेच्या काळामध्ये सांगितलं त्यांना संधी मिळाली त्यांना संधी मिळाली जनतेने संधी दिली त्यावेळेचा काळ तुम्ही आठवा एक स्लोगन पूर्णच्या पूर्ण पूर्ण सर्व ठिकाणी प्रत्येकाच्या तोंडामध्ये एकच स्लोगन होतं हर हर मोदी काय होत हर हर मोदी घर घर मोदी असच अशाच पद्धतीने हे उठाव पा उठा हा संपूर्ण देशभरामध्ये झाला आताही आताही या परभणीमध्ये अशाच पद्धतीने तुम्हाला आम्हाला सर्वांना घरोघरी एकच गोष्ट सांगितली पाहिजे तुमची आमची भाजपा सर्वांची का सांगितलं पाहिजे हे मी का सांगतोय लक्षात लोकांना लोकांना हे पटवून दिलं पाहिजे काँग्रेस पूर्वीची असणारी सर्व मंडळी बदल कसा होतो आहे तुमचे आमचे जीवन सुखमय कसं होत आहे हे पटवून दिलं पाहिजे याच भागांमध्ये दोन हजार चौदाच्या अगोदर जवळजवळ सहा ते आठ तास मला असं वाटतं त्यापेक्षा जास्तच असेल परंतु सहा ते आठ कमीत कमी तास हे लोड लोडशेडिंग होतं शेडिंग याचा अर्थ लाईटच नसायची लाईट गुल असायची परंतु दोन हजार चौदाच्या नंतरचा काय लक्षात घ्या तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही आम्ही सर्वजण मला आठवण यासाठी आली की मी तिथे बसलो होतो आणि एकदम छानपैकी हवा आली छानपैकी हवा आल्यानंतर लक्षात आलं लाईट आहे बाबाई त्याचा अर्थ का त्याचा अर्थ चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन ही लाईट आज ग्रामीण भाग असो किंवा शहरी भागामध्ये आहे लोक विसरत आहेत लोकांना हे आठवण करून दिलं पाहिजे की हे पूर्वीचा काळ आठवा काँग्रेसला मतदान का करावं करूच नाही कारण या माणसाने आपल्यासाठी काही केलेलं नाही हे आपण लोकांना सांगितलं पाहिजे पूर्वीचा का आठवला पाहिजे पूर्वी ही सर्व मंडळी फक्त घोषणा करायची फक्त घोषणा करायची आणि घोषणांच्या व्यतिरिक्त काहीच करायची नाही गरिबी हटाव गरिबी हटावचा नारा द्यायची मी आम्ही गरिबी हटवणार आहे हे ते सांगायचे परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीने असे अनेक अनेक योजना योजना माता भगिनीसाठी केल्या प्रत्यक्षपणे शेतकऱ्यांसाठी केल्या आणि आज आज काय परिणाम आहे आज एकशे तीस कोटी जनतेपैकी जवळजवळ पंचवीस कोटी लोक पंचवीस कोटी लोक को ही दारिद्र्य रेषेच्या का बाहेर काढण्याचं काम हे या सरकारच्या माध्यमातून हा बदल जो आहे हा बदल जो आहे हा बदल हा असा नाही झाला यामध्ये विचारधारा ही सर्वात मोठं काम करते भारतीय जनता पार्टीची असणारी विचारधारा शेवटच्या व्यक्तीपर्यंत सरकार आणि सरकारच्या योजना पोचल्या पाहिजे काँग्रेस काँग्रेसचे नेते त्यावेळेच्या काळामध्ये हे सांगायचे की दिल्लीतून आलेले पैसे दिल्लीतून पाठवलेले पैसे खालीपर्यंत जाईपर्यंत त्यापैकी फक्त एक रुपयापैकी पंधरा पैसेच शिल्लक राहतात हे थे तेच सांगायचे लक्षात घ्या परंतु त्यावेळच्या काळामध्ये हे काय होत होतं तर भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होता मध्ये असणारे दलाल या सगळ्या गोष्टी कुठेतरी पळून घेऊन जात होते परंतु आज डिजिटल इंडियाच्या माध्यमातून दिल्लीतून पाठवलेला एक रुपया खालीपर्यंत खालीपर्यंत एकचा एक, एक रुपया तसाच्या तसा जातो आहे ही डिबिटी सिस्टीम सुरू झाली या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्हाला सर्वांना लोकांपर्यंत समजून सांगितल्या हा बदल जो आहे हा बदल हा केंद्रात झाला आहे केंद्रामध्ये झालेला आहे एन डी सरकार आलं आहे राज्यामध्ये सुद्धा राज्यामध्ये सुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं असणार असणार महायुतीचं सरकार आलं आहे आणि आता परभणी शहरामध्ये सुद्धा त्याच विचाराचं सरकार येणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून समोरचं बटन दाबणं हे गरजेचं आहे हे आपण कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत मतदारांपर्यंत पोहोचवलं पाहिजे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हेही सांगितलं पाहिजे की तुम्ही आम्ही सर्वजण देशभरामध्ये दे, एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण वातावरण हे सर्व ठिकाणी सुरू आहे ग्लोबल वॉर्मिंगच्या संदर्भामध्ये अनेक अनेक चर्चा करतात परंतु या सगळ्या गोष्टीला इलाज काय असू शकतो वीज निर्मिती वीज निर्मिती करण्यासाठी जी इंधनं लागतात आणि या इंधनाचा वापर केल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण होतं आणि या प्रदूषणाचे असणारे जे दुष्परिणाम आहेत ते दुष्परिणाम तुम्ही आम्ही सर्वांच्या जीवनावरती मोठ्या प्रमाणात होता देवेंद्र फडणवीस सारखा एक नेता पुढचं त्यांनी काय विचार केला माते माते। हे लक्षात घ्या ही वीज निर्मिती येणाऱ्या काळामध्ये अपारंपारिक उद्दृष्ट्या सौर ऊर्जेच्या माध्यमातून करता येऊ शकली तर मोठ्या प्रमाणामध्ये विजेचं उत्पादन हे सुद्धा अत्यंत कमी पैशामध्ये होईल आणि त्याचबरोबर आपल्या या देशामधील असणारं प्रदूषण कमी करण्यामध्ये त्याचा सर्वात मोठा हातभार लागेल असा विचार जर कोणी केला असेल तर ते महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी केलाय हे आपण समा त्याचा परिणाम सुद्धा दूर झाले हे केल्यामुळे काय झालं गेली वीस वर्ष गेली वीस वर्ष तुम्ही आम्ही सर्वजण पाहता विजेचे दर हे प्रत्येक वर्षी वाढताना दिसत आहे हे वाढणारे दर यामुळे गेल्या काही वर्षामध्ये कमी व्हायला लागले हा जो परिणाम आहे प्रत्येक देशामधील आणि महाराष्ट्रातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या जीवनाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणं प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणं हे काम फक्त ना फक्त केंद्रातलं नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार करत आहे आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं असणारं महायुतीचं सरकार करत आहे हे आपण सर्वांनी लोकांपर्यंत सांगितलं पाहिजे आणि याही याही महानगरपालिकेमुळे त्यामुळे एक विचार सरकार असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून कमळाला मतदान करणं हेही अत्यंत गरजेचं आहे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्याकडे आता सात आठ जास्तीत जास्त दिवस शिल्लक आहे देशाचे पंतप्रधान जवळजवळ चोवीस तासापैकी सोळा अठरा तास काम करतात देवेंद्रजी सुद्धा चोवीस तासापैकी सोळा तास काम करतात ही करता, सर्व नेते मंडळी ही सर्व नेते मंडळी एवढा एवढा वेळ देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी देतात तुम्ही आणि आम्ही सर्वजण या सगळ्या गोष्टीला एक गोष्ट लक्षात ठेवू हे मतदान जे आहे पंधरा तारखेला होणारं मतदान जे आहे ते एखाद्या भागातील असणारा नगरसेवक निवडून देण्यासाठी नाही हे मतदान तुमचा आमचा पुढच्या पिढीचं भविष्य ठरवणारं मतदान आहे त्यामुळे आपण सर्वांनी आपण सर्वांनी हे आठ दिवस या आठ दिवसामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याने प्रत्येक पदाधिकाऱ्याने प्रभाव निहाय प्रभाव निहाय आपल्याकडे ज्या पद्धतीने ज्याच्याकडे जबाबदारी दिली आहे त्या ठिकाणच्या असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणच्या उमेदवाराला प्रत्येकाला घरोघरी नेऊन आपलं मतदान पॅनल टू पॅनल हे होणं हे अत्यंत गरजेचं आहे प्रत्येकाने सिंगल मतदान कोणीच मागायचं नाही आहे मागत असताना चार मतदान ही मागितली पाहिजे हे वारंवार सांगितलं पाहिजे आणि पॅनल टू पॅनल मतदान कसं होईल यासाठी प्रयत्न करायला हवा आपलं मतदान भूतवरती एकावन्न टक्क्याची लढाई तुम्हाला मला सर्वांना जिंकायची एकावन्न टक्क्याची जी लढाई जिंकणं याचा अर्थ काय तो होणाऱ्या मतदानाच्या होणाऱ्या मतदानाच्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतदान हे कमळासमोर कसं होईल यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणं हे अत्यंत गरजेचं आहे मला खात्री आहे परभणीमधील असणारे तुम्ही सर्व कार्यकर्ते जे अत्यंत कडवट कार्यकर्ते आहे कर्मट कार्यकर्ते आहात तुमच्याकडूनच अपेक्षा आहे तुमच्याकडून अपेक्षा आहे काहीतरी वेगळं परिवर्तन घडणं हे फार गरजेचं आहे आणि या भागामध्ये परिवर्तनाची सुरुवात कधी जेव्हा जेव्हा परिवर्तनाची सुरुवात ही आपल्याचकडून झाली आहे आप आपल्याच भागांमधून झाली आहे हेही आपण सर्वांनी लक्षात घ्या त्यामुळे मी इथे आपल्या सर्वांना फक्त एवढंच सांगायला आलो आहे भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून आपल्याकडे मी जबाबदारी द्यायला आलो आहे की तुम्हीच ते तुम्हीच ते शिलेदार आहात या वर्षा वर्षा आता, आता की हो या परभणी शहराला परभणी शहराला महापौर हा भारतीय जनता पार्टीला देण्याचं स्वप्न हे आणि आता आलाय टप्प्यात आलाय एकदम आठ दिवसावरती आलाय तुम्ही जेवढा प्रयत्न कराल त्या प्रयत्नानीच ते होणार आहे आणि लोकांची इच्छा आहे लोकांना असं वाटतंय की होय आम्हाला मतदान भारतीय करायचं आहे लोकांना असं वाटत की आम्हाला मतदान नरेंद्र मोदीजीच्या पार्टीला करायचं आहे लोकांना असं वाटत की त्यांनी मतदान देवेंद्र फडणवीस पार्टीला आहे तुम्ही यामध्ये किती मेहनत घेत सर्वच्या सर्व या पूर्णच्या पूर्ण निवडणुकीची मदत अवलंबून आहे माझी खात्री आहे की तुम्ही सर्व कार्यकर्ते व्यासपीठावरील असणारे सर्व नेते मंडळी एकत्र एकत्रपणे एकत्र एकत्रपणे संघटित होऊन ह्या पूर्ण दिवसांमध्ये पूर्ण ताकतीने पूर्ण क्षमतेने खाली उतरा आणि वाट पाहतोय वाट पाहतोय विनंती करा पंधरा तारखेला एक दिवस पंधरा तारखेला एक दिवस त्यांनी कमळ लक्षात ठेवलं पाहिजे देवेंद्रजी नेहमी सांगता एक दिवस या पंधरा तारखेला एक दिवस कमळ तुम्ही लक्षात ठेवा पाच वर्ष आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून हे परभणी शहराकडे लक्ष ठेवतील परभणीच्या विकासाकडे लक्ष ठेवतील इथे असणाऱ्या ड्रेनेज लाईन्स असतील इथले असणारे रस्ते असतील इथले असणाऱ्या सर्व सुविधा या सुविधा या नागरी सुविधा अधिक गतिमान करण्यासाठी त्यासाठी देवेंद्रजींचं सरकार जे आहे ते कटिबद्ध राहील याची मी तुम्हाला खात्री देतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो 给你别闹。